नंदुरबार जिल्ह्यातील जगप्रसिद्ध सारंगखेडा येथील घोडे बाजारात विविध जातीचे रंगाचे घोडे दाखल झालेले आहेत. यातच गॅम्बलर वंशाचा राजतिलक अश्वप्रेमींना भुरळ घालताना दिसून येत आहे. अठ्ठावीस महिने वय असलेला राजतिलक नृत्यात पारंगत झालेला आहे. अश्वशर्यतीत देखील राजतिलकने अनेक पदके पटकावली आहेत. अवघ्या अठ्ठावीस महिने वय असलेल्या राजतिलकची उंची त्रेसष्टच आहे. दूध, अंडी, चणे असा पौष्टिक आहार या राजतिलकचा आहे. आतापर्यंतच्या अडीच ते तीन वर्ष वयाच्या अश्वांमध्ये राजतिलकला पहिल्याच दिवशी पस्तीस लाखात मागणी झाल्याने अश्व व्यापाऱ्यांमध्ये राजतिलकचा वेगळेपणा आकर्षित करत आहे. तर कमी वयाच्या घोड्यांमध्ये सर्वात जास्त मागणी झाल्यामुळे अश्वप्रेमींनी देखील या राजतिलकला पाहण्यासाठी मोठी गर्दी केलेली दिसून येत आहे.
इस पुरानी साढ़े तीन सौ साल पुरानी यात्रा में आप आए हैं, क्या कहना चाहेंगे इस घोड़े?
जी, यहाँ पर हम आ रहे हैं करीबन तो दस पंद्रह साल से हम आ रहे हैं यहाँ पर घोड़े लेके। और विशेषता में ऐसा है कि मेरा नाम शब्बीर शेख है और ये घोड़ा जो मारवाड़ नस्ल का घोड़ा है, अभी ये चौबीस महीने का हुआ है, चौंसठ प्लस हाइट है इसकी, चौंसठ प्लस हाइट है इसकी। और ये नुकरा है, बेदाग है अभी, ठीक है। और अभी अदंत में शायद इतनी हाइट मिलना मुश्किल है अभी, अभी ये बच्चा अदंत है।
कहाँ तक जाएगी इसकी प्राइस?
प्राइस में ऐसा है कि हमारे घर पे मतलब ये ग्यारह लाख जो ग्यारह लाख रुपए का मांग मांग लिया है खूंटे पे हमारे, और हमने इक्कीस लाख रुपए प्राइस रखी है इसकी।
क्या नाम है आपका और कहाँ से आए हैं आप?
मेरा नाम दीपक चौधरी है।
जी।
मैं बड़नगर तहसील उज्जैन जिले का रहने वाला हूँ, मध्य प्रदेश से। और इस मेले में काफ़ी समय से आ रहा हूँ, पंद्रह साल हो गए लगभग लगभग आते हुए। सारंगखेड़ा मेला काफ़ी पुराना मेला माना जा रहा है और काफ़ी प्रसिद्ध मेला है। साढ़े तीन सौ साल का इसका इतिहास रहा है लगभग। और इससे अच्छा मेला अभी दो तीन मेले ही रह गए जो टॉप कर रहे हैं घोड़े में भी, ये उन सब में बेस्ट है ये मेला अभी।
जी, क्या विशेषता है इस घोड़े की जो आप साथ में लेकर आए हैं?
इस आगे बढ़ा थोड़ा। इस घोड़े की विशेषता में देखा जाए तो आप नुकरे नस्ल में आता है, राणा जी नाम है इसका। और छत्तीस महीने का इसका एज है अभी। छत्तीस महीने की एज में इसने काफी ग्रोथ कर रही है। हाइट में देखा जाए तो तिरसठ हाइट है अभी इसकी। और इसके जैसे कि गर्दन का साइज देख लेंगे आप, ऊपर भी अलग से ब्राउन बना हुआ है इसका। छाती की आप साइज देख लो, इस छाती में घोड़ा आपको कहीं नहीं मिलेगा। पूरे मेले में घूमोगे इस टाइप का घोड़ा आपको कहीं देखने में नहीं आएगा।
हाँ, कितनी कीमत लगभग क्या रखते हैं?
इसकी कीमत लगभग अभी मैंने इक्यावन लाख रुपए रख रखी है।
आज आपण सारंगखेडा येथील साडेतीनशे वर्ष पुराणा या यात्रेमध्ये म्हणजे या यात्रेला जवळजवळ साडेतीनशे वर्ष होत आहेत आणि ही जी यात्रा ही पारंपरिकरित्या या ठिकाणी भरवली जाते. खास करून एकमुखी श्री दत्तासाठी आणि त्या निमित्ताने भरणाऱ्या अश्व बाजारासाठी ही यात्रा प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये आता सुरुवात झालेली असून आज दत्त पौर्णिमा पौर्णिमेपासून या यात्रेला सुरुवात होते आणि या निमित्ताने या अश्व बाजारामध्ये या ठिकाणी जवळजवळ तीन हजारापर्यंत घोडे आलेले आहेत आणि या घोड्यांमधीलच एक आपल्याजवळ राजतिलक नावाचा एक घोडा आहे जो मारवाडी प्रजातीमधून आलेला आहे आणि त्याची किंमत जवळजवळ त्या मालकांनी पन्नास लाख रुपये सांगितलेली आहे. आपण आपल्यासोबत त्यांचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नाव सर, आपण कुठून आलात?
दादा, माझं पवन पाटील पावडे, अकोल्यावरनं.
अकोल्यावरून आले. अ, काय सांगाल या घोड्याची विशेषता काय सांगाल?
हा एक तर म्हणजे ग्रेट गॅम्बलर जो घोडा आहे त्याचा डायरेक्ट बच्चा आहे आणि हा अठ्ठावीस महिने झालेला, अठ्ठावीस महिन्यामध्ये याची साधारणतः त्रेसष्ट ते चौसष्ट इंच हाईट झालेली आहे याची.
हं. अच्छा, आणखीन काय वैशिष्ट्य काय आहे त्याचे?
आणखी हा पूर्ण एक एकसारखा काळा कलरचा, ब्लॅक कलरचा.
ब्लॅक कलरचा. अ, बाकी याला खाद्य वगैरे काय असतं, कसं?
खाद्य सकाळी पाच लिटर दूध, संध्याकाळी चोकर रयतायचं, जव, बाजरा सब सगळं त्यांना जातो.
हा, कितीपर्यंत मागणी या घोड्याला आलेली आहे, किती रुपये?
आपण याचे पन्नास लाख ऑफर केलेली आहे, पस्तीस लाख रुपये आपल्या आलेले आहे याची मागणी.
अच्छा, राजतिलक या यात्रेचं वैशिष्ट्य ठरत आहे. आपण पाहू शकतो पन्नास लाखापर्यंत या घोड्याची किंमत या मालकाने ठेवलेली आहे, पण याला आता जवळजवळ पस्तीस लाखापर्यंत या अश्वाला मागितलं गेलेलं आहे, तरी सुद्धा मालकाने त्याला देण्यास नकार दिलेला आहे. पाहूया आणखीन अश्वशोषी अश्वशौकीन जे आहेत ते या ठिकाणी येणारच आहेत आणि त्यानंतर या घोड्याची खरी काय किंमत आहे ती ठरणारच आहे.
चला के दिखाओ.
थोडा.
उधर से लाऊंगा ना जब.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.